भंडारा पाडे तरसाळी शिवारात बिबट्या मृत्युमुखी, आठ दिवसात दुसरी घटना, वन विभाग सतर्क. बागलाण तालुक्यातील भंडारपाडे तरसाळी शिवारालगत असणाऱ्या कपाळ्या डोंगराच्या पायथ्याशी एक बिबट्या मादी मृतावस्थेत आढळून आली आहे. यामुळे परिसरात घबराट निर्माण झाली असून मादीचा मृत्यू नक्की कशामुळे झाला असावा याचा तपास वन विभाग करत आहे. मागील आठ दिवसात दोन बिबट्या मादींचा मृत्यू झाल्यानं खळबळ उडाली आहे. हे मृत्यू नक्की कशामुळे झालेले आहेत याचा तपास होणं गरजेचं असल्याचं मत निसर्गप्रेमींनी व्यक्त केलंय. कपाळ्या डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या हरण्यामोख शिवारात ग्रामस्थांना बिबट्याची मादी मृत अवस्थेत दिसली. त्यांनी ही बाब सटाणा वन विभाग व प्राणीमित्र राकेश घोडे यांना कळवली होती. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून बिबट्याचा मृत्यू नक्की कशामुळे झाला याचा तपास वन विभागाचे अधिकारी करत आहेत. भंडारपाडे तरसाळी शिवारात असणाऱ्या कपाळ्या डोंगराच्या पायथ्याशी वन विभागाचे साडेतीनशे हेक्टर वन क्षेत्र आहे. या वन क्षेत्रात वाघ, बिबट्या, मोर, वानर, तरस, ससा असे अनेक वन्यजीव वास्तव्यास आहेत. परंतु वन विभागाकडून या प्राण्यांसाठी कुठल्याही प्रकारच्या व्यवस्था करण्यात आलेल्या नाहीत. या परिसरामध्ये बिबट्यांचा अधिवास मोठ्या प्रमाणात असून अनेकदा त्यांनी शेजारील शेतकऱ्यांच्या पशुधनावर हल्ला चढवलाय. तसेच अनेकांना बिबट्यानं रात्री पहाटे दर्शन देऊनही दिलं आहे. मात्र या परिसरात बिबट्या मृत होण्याची ही घटना पहिल्यांदाच घडत असल्यानं नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी मृत मादी बिबट्याचा घटनास्थळी पंचनामा केला असून शवविच्छेदनासाठी दोधेश्वर येथील नर्सरीत नेण्यात आलंय. मृत बिबट्याचं वय हे साधारण चार ते पाच वर्षाचं असावं. आठ दिवसात दोन बिबट्या मृत्युमुखी पडलेल्या असून मृत बिबट्या मृत पडण्याचं नेमकं कारण काय हे आतापर्यंत समजू शकलेलं नाहीये. त्यामुळे नागरिकांच्या मनात तसेच प्राणीमित्रांच्या मनात शंका उपस्थित होत आहेत. यावेळी निसर्ग प्राणीमित्र राकेश घोडे व वन विभागाचे अहिरे, वनरक्षक पवार, रोंदळ, किरण भामरे व कर्मचारी तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी तुषार रोंदळ, तरसाळी.